हे बघा, केसर लस्सी. आणि मी एकटा जरा कीर्ती कॉलेजचा वडापाव खातोय आता मी. काय मजा आहे भाई, ही दोघं नाहीत आणि माझी मजा चालली आहे इथं. तर आज काय आहे, कामावरती मी एकटाच आहे, बहादूरभाई पण नाही, संकेत पण नाही. बहादूरभाई तर आजारी होते, तुम्हाला माहिती असेल, काल ते लवकर निघून घेतले. आणि संकेत त्याचा आज डोकं दुखतं मला, तो आला नाही. मी एकटा होतो. जरा पुढं जरा नीट बीट केलं, जरा साफ केलं आणि बसलो. गरम पण एवढं होत होतं ना, मग सरांनी काय लस्सी मागवली. हे बघा, केसर लस्सी. आणि मी एकटा जरा पुढं काय एकच फॅन आहे ना, तो वरती. मग इथं मागं जरा गार आहे ना, एक फॅन आहे इथं मोठावाला, तो फॅन लावून इथं बसतोय. आणि ती दोघं आले नाही, बरंच झालं तसं नाही आले तर लस्सी तरी भेटली ना बाय. विषय काय, त्यांना स्टोरी बिरी टाकली ना, त्यांना फोटो पाठवतो ना लस्सीला, दोघांना लस्सीचा फोटो पाठवतो. बघू त्यांचं काय, त्यांना लस्सीचे फोटो तसे गेला तसे मला फोन नाही. तरी बहादूरला मी लस्सीचा फोटो पाठवला, तो फोन नाही करणार एक वेळी. आणि संकेतला लस्सीचा फोटो पाठवला त्याचा लगेच फोन येणार, माझी बायको हे असं असं. मजा काय भाई, पण काम तर पूर्ण दिवसभर मला एकट्याला करायचं आहे. तर आज संकेत पण नाही, बहादूर पण नाही आणि माझी मजा चालली आहे बघा. सकाळी लस्सी आणि आता कीर्ती कॉलेजचं वडापाव. कीर्ती कॉलेजचा वडापावचं काम होतं, AC repairing होती आहे, खराब झालेली ना, पाणी मिनी मारून हे करतायत. आता मी जरा गोडाऊनमध्ये आलो आहे, काय ते AC साफ करतायत ना, त्याच्यासाठी पाणी लागणार ना. आपलं 2 ड्रम आपल्याकडे एक्स्ट्रा आहेत ना, टोटल 3 ड्रम आहेत आपले. एक तर पुढं भरलेलं आहे आणि हे 2 अजून भरून नेतोय. त्याची काय कुलिंग नव्हती करत, थंड काहीच थंड होत नव्हती, म्हणून त्याच्यावर आपण काय साफ करायला बोलवलं आहे ना, प्रेशर मारून साफ करतो एकदम. मगाशी तर एक असंच भरायला ठेवलं तर सगळं खाली पडलं ना, सगळं इथं भिजलेलं बघा, हे तर सगळंच भिजलं पूर्ण, सगळं पाणी झालेलं इथं बघा. म्हणून मी काय केलंय, फॅन लावलाय आणि ह्या साईडला तोंड करून चालू ठेवलंय बघा. फॅनची तर हालतच बेकार झाली आहे तशी पण, काय आपलं आहे तोवर चालवायचं आहे. आता आपण सायराजकडे आलो आहे. हा बघा सायराज, आपलं काम सोडलेला माणूस, 2-3 महिने काम केल्यानंतरला काम सोडून कसा घरी बसलाय. घरी नाही बसला म्हणजे काही दुसऱ्या जागी कामाला जातोय गडी. चांगला आमच्यावर राहिला असता, एकत्र काम केलं असतं तर मजा केली असती ना. याला मी बोललो हेल्मेट पकडाय बघ कसा आहे.
आमच्यापेक्षा डबल पगार घेतोय तो.
हा काय घेतोय?
डबल पगार घेतो आपल्या.
डबल पगार घेतोय, पण मजा मजा असते भाई.